कशेळे इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त विविध स्पर्धांचं आयोजन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त भारतीय जनता पक्ष कर्जत ग्रामीण मंडळाकडून खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी कर्जत तालुक्यातील दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कशेळे येथील अक्षता मंगल कार्यालय इथं आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भाजप जिल्हा सरचिटणीस दीपक बेहेरे, जिल्हा उपाध्यक्ष वसंतराव भोईर, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, मंगेश मस्कर तसेच कर्जत नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल, माजी तालुका अध्यक्ष राजेश भगत, महिला तालुका अध्यक्ष नम्रता कांदलगावकर, प्रदेश महिला चिटणीस मृणाली खेडकर, जिल्हा महिला उपाध्यक्ष विनीता घुमरे, संगीता हरपुडे, महिला मोर्चा कर्जत ग्रामीण राजेश लाड कर्जत शहर मंडळ, नरेश मसने नेरळ शहर मंडळ, दिनेश रसाळ कर्जत ग्रामीण मंडळ, रामदास किसन घरत सरचिटणीस कर्जत ग्रामीण, सचिन मस्कर, संदीप पालांडे, विनायक पवार, काशीनाथ भोईर, जनार्दन मस्कर, कॅटी एनकर तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजप उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनी ग्रामीण मंडळाच्या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल कौतुक केले. यावेळी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा यांचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आली. तसेच दहावी आणि बारावीतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. D S P news live Karjat प्रतिनिधी सुदाम धुळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.